पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यात एकही रेल्वे स्टेशन नाही? A Maharashtra, B Sikkim, C Telangana, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिक्कीम. पुढचा प्रश्न आहे, भारतात किती ठिकाणी नोटा छापल्या जातात? ए 5, बी 2, सी 1, डी 4. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 4 ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक जास्त झोपतात? A Bharat, B America, C New Zealand, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाची बी खाल्ल्याने मांजर मरू शकते? ए आंबा, बी पपई, सी डाळिंब, डी लिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंदिरामध्ये चॉकलेट चढवले जातात? A Shriram, B Kashi, C Kedarnath, D Subramaniam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुब्रमण्यम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील जेलमध्ये एकही कैदी नाही? A Bharat, B America, C Europe, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युरोप. पुढचा प्रश्न आहे, कोणता रोग झाल्यास आंघोळ करताना लघवी होते? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी कावीळ, डी इन्फेक्शन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इन्फेक्शन. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त मासे उत्पादक राज्य कोणते आहे? A Bengal, B Maharashtra, C Goa, D Odisha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बंगाल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.